ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेला हल्ला हा व्यक्तिगत स्वभावातून केला असून युतीच्या आणि पक्षाच्या बाबतीत कोणतीही अपप्रचार करू नये असं आवाहन शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी कल्याण पूर्वेतील शिवसैनिकांना केलाय. आज सायंकाळी शिवसेनेच्या गोपाळ लांडगे, दीपेश म्हात्रे, भाऊ चौधरी, राजेश कदम आदी पदाधिकाऱ्यांनी कल्याण पूर्वेतील महेश गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर जमलेल्या शिवसैनिकांची भेट घेत त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. यावेळी जमलेल्या शिवसैनिकांनी आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी बोलताना गोपाळ लांडगे यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये काल जो महेश गायकवाड, राहुल पाटील यांच्यावर हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. दोघांवर ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया झाली असून प्रकृती स्थिर आहे. या बाबतीत काही लोकांकडून अपप्रचार होत आहे. गणपत गायकवाड यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी हे कृत्य केलंय, परंतु युतीच्या बाबतीमध्ये, पक्षाच्या बाबतीमध्ये कोणतीही अपप्रचार करू नये. हे व्यक्तिगत स्वभावानुसार घडलेलं आहे. यांचे सर्वांनी भान ठेवावे आणि विभागामध्ये शांततामय वातावरण कसं राहील याकरिता आपण सर्वांनी प्रयत्न करायचे असून अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी केलंय.
स्टेशनमध्ये काल जो महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. निश्चितपणे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दोघांवरती शस्त्रक्रिया झालेली आहे आणि प्रकृती स्थिर आहे. या बाबतीमध्ये काही लोकांकडून अपप्रचार होत आहे. प्र गणपत गायकवाड यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि त्याचा सर्वत्र निषेध होत आहे. परंतु युतीच्या बाबतीमध्ये, पक्षांच्या बाबतीमध्ये कोणीही अपप्रचार करू नये, हे व्यक्तिगत स्वभावानुसार ते घडलेलं आहे, याचं सगळ्यांनी भान ठेवावं आणि विभागामध्ये शांततामय वातावरण कसं राहील याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत आणि अफवांवर विश्वास ठेवू नका आणि असं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.